आज आपण बघतोय की बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि बिगुल वाजल्यानंतर अनेक कार्यकर्ते इच्छुक नगर अध्यक्षपदासाठी आहेत, नगरसेवकासाठी आहेत. तर आज आपण इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काही पदाधिकारी आहेत, मला वाटतं इथं बारामती शहर राष्ट्रवादी युवकचे युवक अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि उद्याचा नगराध्यक्ष कोण असणार आहे हे त्यांना एक प्रश्न विचारूया. अध्यक्ष, आज आपण बारामती नगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर अनेक लोक अध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. जे लोक बारामती नगरपालिकेच्या अगोदर नगरसेवक होऊन गेले परंतु तिथं नगरसेवक म्हणून कधी पक्ष कार्यालयात आले नाहीत, ते आता येताना दिसतात. तुम्हाला ह्याच्यावर काय सांगता येईल का आणि उद्याचा नगराध्यक्ष पदाचा कोण चेहरा असेल?
येणारा नगराध्यक्ष हा सुशिक्षित, उच्च शिक्षित आणि समस्त बारामतीकरांना प्रश्न सोडवण्यासाठी वेळ उपलब्ध करून देईल असाच नगराध्यक्ष आदरणीय अजितदादा देतील.
या ठिकाणी अध्यक्ष असे म्हणतात की वेळ देणारा नगराध्यक्ष ही दादा ठरवूनच देतील, परंतु काही लोकांची अशी चर्चा आहे की वेगळाच काय नगराध्यक्ष देऊ शकतात का, किंवा अजितदादा यांचा चिरंजीव असणारे जयदादा पवार यांचं काय नाव पुढे येत आहे का आणि तेच नगराध्यक्ष होणार आहेत का, अशी पण चर्चा रंगली आहे. तर ताई, तुम्हाला काय सांगायचं ह्याच्यावर?
जयदादा पवारांचं नाव हे जनतेनेच ठरवलेलं आहे, त्यामुळे अजून दादांनी तर काही सांगितलेलंच नाही आहे. जनताच म्हणते की जयदादा पवारांना तिकीट मिळावं, जयदादा पवारांना तिकीट मिळावं. हे आम्ही आता 15 दिवस झाला ऐकतोय, जनतेतूनच ऐकतोय.
पण काही लोक अनेक इच्छुक आहेत नगराध्यक्ष पदाला, त्याच्यामुळं ही नगराध्यक्ष पदाला इच्छुक असणारी यंत्रणा दादा राबवल का किंवा त्यातलाच काही नगराध्यक्ष म्हणून तिथं पुढे येईल का आणि जे दादाचं नाव कट होईल का, असं तुम्हाला काय वाटतं का?
जो काम करणारा नगराध्यक्ष असणार आहे तेच दादा त्यांनाच तिकीट देणार आहे.
तर इथं शहराध्यक्ष अनिताताई गायकवाड होत्या, त्यांचं बी म्हणणं आहे की दादाजी काय चांगला नगराध्यक्ष तीच देतील, परंतु काय अजून माझ्याबरोबर काय महिला आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतायत. ताई, तुम्हाला काय वाटतंय की जयदादाचं नाव आता चर्चेत आहे, वेगवेगळ्या लोकांची पुढं नावं येत आहेत, जो नाही त्याचं पण पुढं नाव येत आहे आणि जो होता तो बी तिथं पुढं आहे, नाही जो नव्हता तो बी त्याचं पुढं नाव येते. मग ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय का, कसा नगराध्यक्ष पाहिजे किंवा कोणाला दिलं पाहिजे, असं तुमचं काय मत आहे?
नगराध्यक्षपद देताना चांगला काम करणारा, सामान्य जनतेला समजावून घेणारा, सुशिक्षित असाच अध्यक्ष पाहिजे आणि अजितदादा जो उमेदवार देणार त्यालाच आम्ही किंवा जनताही निवडून देणार आहे.
पण जनतेतून देणारा नगराध्यक्ष तुम्हाला अपेक्षित आहे किंवा ऐनवेळेत देणारा नगराध्यक्ष अपेक्षित आहे, मग ह्यातनं तुम्हाला कुठला नगराध्यक्ष हो असं वाटतंय?
अजितदादा देतील तोच उमेदवार आम्हाला मान्य.
या ठिकाणी ताईसुद्धा असं सांगतात की आदरणीय दादा जे निर्णय देतील तीच आम्हाला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार निश्चित आम्हाला अभिमान त्या गोष्टीचा वाटेल. परंतु अजून काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काही पदाधिकारी आहेत त्यांना मी एक दोन तीन प्रश्न विचारतोय. भैया, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करताय, आतापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी बरेच नाव बाहेर पडतायत, जयदादाचं पण नाव चर्चेत आहे, तर तुम्ही कुठल्या नावाला पसंती देऊ शकता आणि कसा नगराध्यक्ष असावा तुम्ही असं काय सांगू शकता का?
आता जनतेच्या मनात फक्त जे दादाच असल्यामुळं दादा जो निर्णय घेतील नगराध्यक्ष पदासाठी त्यांना जर संधी दिली, आम्ही जे दादा पवारांना 100% मतदान देऊ. 42 ते 43 नगरसेवक राष्ट्रवादीचे आहेत त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही 42-43 नगरसेवकाची यादी सांगितली, त्याच्यात विरोधी पक्षाचे काय नगरसेवक म्हणून तिथं उभा राहणार आहेत, 41-42ची काही नगरसेवक उद्याच्या निवडणुकीमध्ये उभा राहणार आहेत, ती निश्चितपणाने सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून येतील असा विश्वास आहे तुम्हाला?
तसं काही सांगता येत नाही, पण दादांनी एवढा विकास केला आहे बारामतीत, सगळ्यांच्या मनात, डोक्यात, हृदयात फक्त घड्याळ दिसतंय आणि आमचं जे बोट आहे ते घड्याळाच्या चिन्हावर दाबलं जाणार आहे, हे आता मी ठामपणे सांगू शकतो.
पण काय लोकांच्यात अशी चर्चा आहे की पुढचा पण उमेदवार तुल्यबळ असेल आणि त्याच्यामुळं अटीतटीची लढत होऊ शकते.
तुल्यबळ जरी असले तर दादांनी काय केलं आहे बारामतीकरांना माहिती आहे. बारामतीकरांच्या मनात फक्त अजित दादाच आहेत आणि फक्त घड्याळ दिसणार आहे, त्यामुळे घड्याळ समोर ठेवून घड्याळच बटन दाबलं जाणार हे पुन्हा एकदा मी सांगतो.
या ठिकाणी कार्यकर्त्यांचं मत आहे की दादा सांगेल तेच नगराध्यक्ष होतील. आणि अजून आपण एक राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत त्यांना आपण विचारूयात, तुम्हाला काय असं वाटतंय की जयदादाचं आता चर्चा चालली, जयदादा नगराध्यक्ष व्हावेत आणि अनेक लोकांची काय चर्चा आहे की आम्हाला नगराध्यक्षपद मिळालं पाहिजे आणि त्याच्यामुळं नगराध्यक्ष कोणाला देणार आणि कोणाचा पत्ता कट होणार, हे असं तुम्हाला काय सांगू वाटतंय का? काय सांगू शकता?
माझं तर वैयक्तिक असं मत आहे, अजितदादांच्या चिरंजीव जो दादासारखं काम करू शकतो तेवढी क्षमता अजयदादा पवारांमध्ये आहे. तो विकासाला गती अजून 10 पटीने वाढवून देण्याची क्षमता जयदादा पवार त्या अजितदादा पवारांच्या मुलांमध्ये आहे. माझं वैयक्तिक मत आहे की ते द्यावं त्यांना. त्याच्यानंतर एक तुल्यबळ नेतृत्व देण्याची क्षमता असेल तर जयदादा पाटील. या दोन्हीपैकी एक जणाला जरी दिलं तरी दोन्ही व्यक्ती बारामतीचा विकास चेहरा मोहरा बदलण्याची त्यांच्यात क्षमता आहे.
मग ह्याच्या अगोदर नगराध्यक्षपद ज्याला ज्याला दिलं ते तुल्यबळ नव्हते का, किंवा ते काम करणारे नव्हते का, का असेच का सांगकामे होते, असं काय तुम्हाला त्याच्यावर सांगू शकता का?
दादांनी त्यांना पदं दिलं, वैयक्तिक त्यांनी स्वतःची कामं करायला पाहिजे होते. तुमचं दादांनी नुसतं नगराध्यक्ष पद तुम्हाला दिलेलं नाही, दादांनी पद दिलं म्हणजे तुम्ही पण वैयक्तिक कामं विकास केला पाहिजे होता. वैयक्तिक तुम्ही कामच केले नाही.
मग त्यांनी विकास केला नाही का?
दादाच्या सांगण्यावरूनच झालं ना.
कुणाच्या सांगणार दादा? तुम्हाला पदाधिकारी केल्यानंतर दादाने सांगाल तोच विकास झालेला आहे.
मग आता काय लोक सांगतायत की गटबाजी होती, मग गटबाजीच्या लोकांनी सांगितल्यामुळं काय कुठलं काय गोडबंगाल झालं का, किंवा त्याच्यावर काय पांघरून टाकलं गेलं का, किंवा त्याच्यातनं काय कार्यकर्त्यांना दुखवलं गेलं का, असं तुम्हाला काय सांगता येईल?
तसं काहीच नाही, ही स्थानिक लेवलला होते, पण दादाकडे गटबाजी चालत नाही आणि गटबाजीवाल्यांना स्थळासुद्धा मिळत नाही दादांना पैसे.
या ठिकाणी गटबाजी चालत नाही असं काय कार्यकर्ते सांगतायत आणि जे दादांना काही सगळीच मला वाटतं की जे दादालाच द्यावं अशी काय लोकांची भावना आहे, त्यातून आपल्याला लक्षात येईल उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने येणारा काळ आपल्याला सांगेल की नगराध्यक्ष कोण, नगरसेवक कोण, कोणाची सत्ता येणार, कोणाची जाणार. आज या ठिकाणी साधू बल्लाळ, Baramati Times, बारामती.